भारत रशिया तेल करारामुळे जागतिक इंधन बाजारात स्थैर्य, भारतालाही स्वस्त इंधनाचा लाभ. बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत रशिया दरम्यान विविध क्षेत्रातल्या सहकार्याबद्दल नऊ करार. दोन हजार तीस वर्षापर्यंत उभय देशांमधला व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचा निश्चय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. एकशे चाळीस भारतीयांना मोदी यांनी अर्पण केला पुरस्कार. सरकारकडून चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर. विनियोजन विधेयकालाही विधिमंडळाची मंजुरी. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. महाविकास आघाडीचा मात्र बैठकीवर बहिष्कार. जम्मू काश्मीरच्या डोड्डा प्रांतात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू. कथुआ इथे व्यापक शोध मोहीम जारी. वरळीत घडलेल्या हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी मिहीर शहा याला अटक. इतर काही आरोपीही ताब्यात. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर यांची नियुक्ती. आणि चेन्नई इथे झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या टी ट्वेंटी महिला क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर दहा गडी राखून दणदणीत विजय.